Star Pravah वाहिनीवरील Tu hee re maza mitava ही मालिका सध्या अतिशय रंजक वळणावर आलेली आहे. मालिकेमध्ये अर्णवला ईश्वरीच्या वडिलांच्या अपघात प्रकरणी पोलिसांनी अटक केली आहे. तो ईश्वरीला म्हणतो की तू एकदा माझ्या डोळ्यात बघून सांग की मी तुझ्या बाबांचा जीव घेण्याचा प्रयत्न केलाय. त्यावर ईश्वरी त्याला काय उत्तर देते हे प्रोमोमध्ये दाखवलं नाही, पण नंतर अर्णव तिला असे म्हणताना दिसतो की म्हणजे तुलाही कुठेतरी वाटतंय की माझ्यावरचा हा आरोप खोटा आहे आणि ते मी आता सिद्ध करणारच. कसा मिटवणार अर्णव त्याच्यावर झालेला आरोप, असे कॅप्शन देत स्टार प्रवाह वाहिनीकडून हा प्रोमो शेअर करण्यात आला आहे. मात्र मालिकेतला हा सर्व प्रकार पाहून प्रेक्षकांनी असंख्य कमेंट करत राजेश हे पात्र मालिकेतून काढून टाकायला सांगितलं आहे. राजेशचं सत्य लवकरात लवकर सगळ्यांसमोर आलेलं दाखवा, अर्णव आणि ईश्वरीला एकत्र आलेलं दाखवा, भंगार राजेशचं कॅरेक्टर मालिकेतून काढून टाका, एवढं खास नाहीये, स्टोरी कुठेही घेऊन चाललेत, कार्यक्रम खूपच आवडीने बघत होतो, असे करून मालिकेची वाट लावून टाकत आहात तुम्ही. एकच सिरियल बघण्यासारखी होती पण ती पण पांचाट करून टाकली, त्या राजेशला मालिकेतून हाकलून द्या, अशा कमेंट करत प्रेक्षकांनी आता या मालिकेवर संताप व्यक्त केला आहे. तर या मालिकेसंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.